5 मिनिटं.
त्यांच्या लगत गटाची मोजणी झाली ताई, 147च्या 3, 147च्या 3 यांच्या लगत धारक गट आहे, त्याची मोजणी केली आहे. मग त्याला यांची हे आहे.
बेल्यामधलं आहे ना? तुम्ही स्वतः गेला होता?
नाही, सर्व.
आपका तुमचं ऑब्जेक्शन काय आहे?
जी जागा 1942 पासून त्याची जे रेकॉर्ड आहे ना आपल्याकडे, ती रस्त्यात गेलेली आहे. हे बघा, त्याची रेकॉर्ड इथं आहे, पूर्ण रस्ता पडे ती.
हा, ते द्या.
तर त्याची नोंद इथे ना रस्ता पड म्हणून केली, म्हणजे आपल्या जे सातबारा आहे तो एकूण 0.32, 0.32.
तिकडे. हे कागद दाखवताय त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे? त्यांचं जे म्हणणं आहे.
सातबारा आहे तो तहसीलकडचा आहे आपल्याकडचं.
तो सातबारा त्यांचाच आहे मॅडम.
सातबारा हा तहसीलकडचा असतो, आपल्याकडे नकाशा असतो.
ज्यांची हा जो ते ज्या क्षेत्राची मोजणी केली ना तो हा सातबारा आहे मॅडम. आणि याच्यावरती जे ऑलरेडी सरकारनेच लिहिलेले का
हे तलाठीकडचा विषय असतो असं म्हणायला ताईला सांग.
हा हा तालुक्याचा आता जी मोजणी
ते फाळणी एक आहे ना बरं, माझ्या ह्याच्यावर आहे बघा, माझं मध्ये टेबल टेबल आहे ना इकडचं आडवं, त्याच्यावर फाळणी एक आहे ते बघ ना.
त्याला लक्षात आलं का?
हा.
लक्षात आलं का? आलं का लक्षात?
याच्यावरती 0.32 रस्ता गेलेला असं नमूद असताना तरी ते त्यांनी मोजणी केली आणि जे क्षेत्र गेले ना ते आपल्याकडे काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कारण की रस्त्याचं पूर्ण माप यांच्याकडे नाहीये. ऑलरेडी 1942 पासून जो इंग्रजाच्या काळातच तो रस्त्यामध्ये गेलेला आहे ती जमीन. आणि आता ती परत 2020ला जे जेजुरी हायवेचं जे काम झालं तरी तो रस्ता जो छोटा होता तो मोठा झाला आता. आणि त्याच्यात पण ती जागा गेलेली आणि ती जागा ही आपल्या इकडून सरकवण्यात येते, आपल्या जागेत ते काढण्याचा प्रयत्न आहे त्यांचा.
कोण करतोय?
भूमी अभिलेख
भूमी अभिलेखचा काय इंटरेस्ट?
मग ते माप मोजतात ना मॅडम. त्यांचा रस्ता मोजण्याचा अधिकार नाही. त्यांनी रस्त्यात गेली का नाही, कोणाची गेली त्याचे
ग्रामपंचायतीमध्ये नोंद असणार, PW
नाहीये, त्यांची नोंदच नाही म्हणतात.
हा जो उतारा आहे त्याची नोंद असणार ना, ग्रामपंचायत दप्तरी नोंद असणार, बरोबर की नाही?
हा, ही नोंद आहे हा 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 बरोबर.
आता जर तिथे रस्त्याचं काम होतंय तर त्या रस्त्यावाल्यांकडे पण त्याचे डॉक्युमेंट असणार आणि ह्यांचं त्याच्यावर कंट्रोल असणार.
हा बरोबर.
काय मॅडम?
हा, आपल्याकडे भूसंपादन झालेलं नकाशा नाही तो. आपल्याकडं जे गट नकाशा आहे वगैरे तर त्याप्रमाणे भूसंपादन झालेलं नाही आहे त्या रोडचं.
ठीक आहे, तुम्ही इथे जाऊ.
भूसंपादन झालेलं नाही त्या रोडचं आपल्याकडं.
भूसंपादनचा विषय नाही मॅडम, नाही झालेलं ठीक आहे. आतापर्यंत कोणाचं भूसंपादन झालेलं नाही तिथं, कारण की तो ऑलरेडी जुनाच गेलेला आहे, ब्रिटिशांच्या काळातच गेलेला आहे. म्हणजे सरकारने त्याला कोणालाच पैसे दिलेले नाही.
नाही, आता तुमचं काय म्हणणं आहे की मॅडमने काय केलं पाहिजे?
आमचं जे म्हणणं आहे ना, आता त्यांनी ना रस्ता किती कोणाचा गेलेला आहे आणि रस्त्याचा रुंदी आणि लांबी किती ते पहिली चेक करावी, नंतर त्यांनी इकडं त्यांची हे दाखवावी.
मग मॅडम काय चुकीचं आहे की त्यांचं वाजवी मागणी आहे की त्यांचं जे म्हणणं आहे ते तुम्ही दाखवा ना सिद्ध करून की बाबा हे आमचं नाहीये, आम्ही केलेलं चुकीचं नाहीये, असं जर तुम्ही सिद्ध केलं तर तुमच्या बाजूनी.
हम्म.
पण जर तसं झालं, तो म्हणतोय त्याच्या म्हणण्याला जर आपण सपोर्ट नाही केला किंवा आपण समजून नाही घेतलं तर त्यांच्यावर अन्याय पण होऊ शकतो.
हम्म. हम्म. भूसंपादन न झाल्यामुळं आपल्याला भूसंपादन
पण भूसंपादनाची प्रक्रियाच नाही त्याच्यामध्ये ब्रिटिश कालापासून.
पण रस्ता कोणाचा किती गेला आपल्याला त्याच्यातून नाही ना काही
हा,
ते तुम्ही नाही बघायचं, पण तुम्ही वर सांगू शकता ना की याच्यामध्ये समजा फाळणी बारा असतो, कुठल्या अनेक अडचणी असतात ना तुमच्या याच्यामध्ये, तर ते तसं झालंय की नाही झालंय याची माहिती तुम्ही मागवा.
काढता येणार.
तोपर्यंत तुम्ही कारवाई नाही केली.
ते फाळणी बारानुसारच केलेलं आहे आपण. पण रस्त्यामध्ये किती
बघा त्यांनी काय केलंय, सरकारची फसवणूक केली, त्याच्यावरती काय केलं, कांदा आणि सोयाबीन लावल्याची हे दाखवले त्यांनी आणि आमची विहीर इथे दाखवली त्यांनी. म्हणजे रस्त्यामध्ये त्यांनी कांदा सोयाबीन लावला असं दाखवली त्यांनी. म्हणजे सरकारची फसवणूक केली मोबाईलच्या ॲपद्वारे यांनी.
आणि दोन विषय वेगळे आहेत. यांच्या संदर्भी जो विषय आहे ना, त्यांनी स्वतंत्र अधिकारी नेमावा, त्याची चौकशी करावी, जो दोष असेल त्याच्यावर मार्ग काढावा.
यांच्या संदर्भातला विषय फक्त घ्यायचा. आम्ही कशासाठी आलोय की तुझं म्हणणं काय नेमकं आणि मॅडम काय त्याच्यावर तोडगा देणार, त्यांची भूमिका काय, आणि याच्यातला मध्य पाहिजे की तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तुमचं म्हणणं जे आहे तर तुम्ही चुकीचे आहे की बरोबर, ते चुकीचं म्हणतायत, पण बरोबर निघाला तर तुझ्यावर अन्याय आहे ना, मग तो अन्याय होऊ नये म्हणून त्यांनी तुझ्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा आणि तुझं जे म्हणणं आहे ते एकदा तपासून घ्यावं. काय
आणि त्यांनी जे मोजणे केले ना मॅडम, तर त्यांनी सगळ्यांना नोटीस न देता फक्त 4 लोकांना नोटीस दिल्या, कारण की जे बाजूचे लगतधारक असतील सगळ्यांना नोटीस देणे बंधनकारक आहे.
हो, बंधनकारक आहे.
मग इथं बघा त्यांनी नोटीस तर काढल्या नाही, फक्त 4 लोकांनाच काढल्या, याचे उत्तर नाही त्याच्यावर.
आपल्याला अर्जदाराने जी भरलेलं असतं ना त्याच्यानुसार नोटीस काढली. मग त्याच्यानंतर आपण जेव्हा गेलो तेव्हा ते म्हटले आम्हाला नोटीस नाही काढलेली. मग आपण सातबारा घेऊन हद्दीच्या वेळेस सगळ्यांना नोटीस पूर्ण काढले हद्दीदार.
हा, याचे
हा तुमच्या इथे दाखवा, हद्दीच्या वेळी सगळ्यांना नोटिसा काढलेला का
नाही नाही, ही पहिली नोटीस आहे, इथं चार फक्त.
ते झालं, नंतर परत त्यांनी सुधारणा केली ते बघूया ना आपण.
हा, ते पण सांगतो मी. हे बघा इथे हे पूर्ण नावं दिली यांनी. तर याच्यामध्ये ना जे आत्या आहे ना इथं नाही राहत, त्यांनी एकाच ॲड्रेसवरती सगळे नोटीस पाठवल्या दिल्लीमध्ये आमच्या एकाच्याच नावावरती सगळे ॲड्रेस सेमच, पण ते इथं म्हणजे वास्तविक ते इथं राहत नाही, ते पुण्याला राहतात. मग ते
तुम्ही हा
पण त्यांचा जो ऍड्रेस यांच्याकडे असेल तो सेम आहे का, तो पण आपल्याला तपासावा लागेल
त्यांनी एकाच हा
है ना. कारण जो ऍड्रेस तुझ्या आत्याचा इथे असेल त्यांच्या दप्तरी, तो जर तोच असेल तर तिथेच पाठवणार ना ते.
नाही, याच्यावरती ॲड्रेस
त्या ज्या दोन महिला आहे ना, त्या पुण्याला राहतात. त्यांच्या नोटिसा त्यांनी बेल्याच्या पत्त्यावर दिलेल्या आहेत.
हा
प्रश्न असा आहे की त्या माहेरच्या हिश्श्यावर म्हणतायत ना, त्या काही
हो हो,
हा हा हा
सासरच्या हिश्श्यावर नाहीत, सासरीनंतर गेल्यात त्या,
बरोबर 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 बरोबर.
हम्म
पण पहिल्या माहेरचं म्हणून ऍड्रेस त्या याच्यावर आला असेल ना यांच्या खात्याप्रमाणे,
हा हा हा, हो,
हम्म हम्म.
आणि त्यामुळे त्या त्या ठिकाणी बजावल्या गेल्या असतील.
बरोबर बरोबर.
खात्री करून घ्या ना एकदा की बाबा जी
हो,
आणि
मॅडम यांची आहे ना एकत्र बैठक कॉल करून नेमकं काय घडलं ते पहा, सुनावणी लावा आणि यांना उपोषण सोडायला सांगा.
चुका झाली असेल ती दुरुस्ती करा.
नाही नाही मिळाला.
हे पूर्ण आपण त्यांना
एकदम बरोबर सांगितलं सर.
हो
हे ज्या वेळेस त्यांना पत्रव्यवहार झालाय ना, त्याच वेळेस त्यांनी ना त्यांना पत्र पाठवून दोघांची मिटिंग लावणं गरजेचं होतं. ते न लावता वारंवार पत्र देऊन सुद्धा या लोकांनी डायरेक्ट मोजण्या केल्या. हाच आरोप आहे त्यांचा. तर तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता मोजण्या केलेल्या आहे.
मॅडम, तसा विषय किरकोळ आहे, म्हणजे तुम्ही सोडू शकता.
लेखी आणि तोंडी दोन्ही प्रकारे आपण तक्रार दिलेली.
हे फाळणी येते, हे फाळणी आहे. तर हा 1 नंबरचा हिस्सा, हा 2 नंबर आणि हा 3 नंबर. मग हा 3 नंबर आपण फाळणीप्रमाणे मोजलेला आहे.
नकाशा एक मिनिट, नकाशा मग येते तुमने जब तुम्हाला
आपण तो जुना आहे मॅडम. हा. आणि आपण मॅडम काय केलं, त्यांना अर्ज केला ना. हा ठीक आहे, त्यांचं बोलून
नकाशा मागणी अर्ज तुमने करे तो काय पहिले मला हे जान दे बरं.
ही फाळणी आहे, फाळणीप्रमाणे क्षेत्र बसलेलं आहे. आपल्याला भूसंपादनाचा नकाशा नसल्यामुळे भूसंपादन कुणाचा आणि कुठल्या गटात भूसंपादन जेव्हा होईल तेव्हा त्याच्यात काढता येईल.
तुम्हाला कोणी करायला सांगितलं?
हे का
पोच नाही
ते आहे ना,
अर्जदार
तुम्ही म्हटलात ना की नकाशा नसल्यामुळे आपण जे आहे त्याच्यावर केलं, तर हे सांगितलं कोणी, कोणाचे आदेश होते?
तुम्हाला अर्धा दिले ना.
नाही, आपलं हे रेकॉर्ड आहे ना, आदेश वगैरे नाही.
तसं नाही हो, जे तुम्ही आता हे ह्यांच्या अर्जदाराने फी भरली, पण तुम्ही त्याला पण सांगू शकता ना की आमच्याकडे हा नकाशा नसल्यामुळे आम्हाला त्याच्यातनं मार्ग काढण्याच्या आधी तुम्हाला बसवलं पाहिजे, दोन्ही पार्ट्यांना समजून घेतली पाहिजे केस, आणि त्याच्यात त्रुटी आहे, कागदपत्रांची पूर्तता नाही, तर आम्ही निकाल देऊ शकत नाही, बरोबर की नाही?
आदेश त्या अर्जदारांनी फी भरलेली ना मोजणीची. नाही, त्यांनी मोजणी टाकली ना, मग आपण हिशेप्रमाणे मोजणी करून दिली, एवढंच केलेलं आहे.
हेच नकाशा त्यांनी मागणी केला त्यावेळेस तुम्ही अर्ध दिला त्यांना, अर्धा भेटत नाही अशी तुमचे
हा बघा, हा दिला आम्हाला मॅडम.
हो, मग रेकॉर्ड मी नंतर शोधायला लावला, रेकॉर्ड शोधल्यानंतर मी ही पूर्ण
उत्तर होते.
याची तारीख बघा मॅडम किती आहे.
बसवून घेतले.
तसं तुम्ही त्यांना कळवलं होतं का?
8 दिवसात भेटला लगेच त्यांना. त्याची तारीख बघा ना.
त्यांनी मागणी केली तर त्यांना लगेच नकाशा भेटतो, पण त्यांना नाही भेटत.
हो, रेकॉर्ड नव्हतं, रेकॉर्ड नंतर शोधलंय आपण, दप्तरामध्ये नंतर शोधलं रेकॉर्ड.
आणि 8 दिवसात त्यांना लगेच भेटला रेकॉर्ड.
मॅडम एकत्रित सुनावणी लावून.
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट ऐक ना.
हे शोधलं, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही यांनी अर्ज दिला त्यावेळेस शोधायला पाहिजे होतं ना.
पहिली गोष्ट म्हणजे आता आपल्याला काय पाहिजे की आपल्याला परत एकदा त्यांनी न्याय द्यावा, त्यांनी आपल्या दोन्ही पार्ट्यांचं म्हणणं ऐकून घेताना सगळ्यांना बोलून घ्यावं, सगळ्यांना नोटिसा हातात देऊन त्याची सही घ्यावी आणि ती बैठक लावावी, बरोबर, ती हेरिंग लावावी.
हा बरोबर, हो बरोबर, हा बैठक लावावी, बरोबर, त्याच्यातूनच मार्ग निघू शकतो.
आणि ती हेरिंग होत असताना जे काही पहिलं नव्हतं म्हणून मी अर्ध्याच नकाशाचं केलं, आता अर्ध्याचं केलं, हे काय उत्तर होऊ शकत नाही संयुक्त. तुम्हाला आता जर तुमच्याकडे डॉक्युमेंट सापडलाय MZ जशी तीच प्रक्रिया तुम्ही थांबवली पाहिजे, स्थगिती देतात तसं, कारण तुम्हाला तो अधिकार आहे. तुम्ही चुकीचं करायच्या ऐवजी दुरुस्ती केली पाहिजे. एक चूक झाली म्हणून दुसरी करायची का? त्याच्यापेक्षा पहिली चूक झाली आहे, आपल्याला नकाशा 8 दिवसात मिळालाय, 8 दिवसात तुम्ही लगेच दुसरा काढलाय, दिसतंय त्याच्यावर तारीख दिसते, तर आता हे मिळालंय ना, याच्या आधारे तुम्ही परत नोटिसा काढा ना. उपोषणाला कशाला बसवता? 26 जानेवारी आहे परवा, असं बरं दिसतं का चित्र की आपलेच बांधव इथे रस्त्यावर बसते?
नाही, मी आले ताई त्यांच्याकडे, मी विनंती पण केली त्यांना सोडा.
कोणा उपोष
हे विनंती कुठल्या आधारे केली? त्याला गॅरंटी काय त्याला?
नाही, मी त्यांना सांगितलं की आपण हे केलंय ते रेकॉर्डलीच केलेलं आहे, रेकॉर्ड आहे आणि फायले आहेत.
मॅडम, तुम्ही दुटप्पी बोलताय. मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही मला आता माझ्या समोर सांगितलं की हाच नकाशा आपल्याकडे होता म्हणून तेवढाच दिला आपण, बघा इथे, बरोबर?
नाही, मी यांना काय म्हटलेलं ताई,
आता सांगितलं की नाही?
नाही नाही, मोजणीच्या वेळेसच सापडलेला होता हा, त्याच्या आधी
नाही नाही, इथे बघा ना.
आपण त्यांनी अर्ज दिला त्यावेळेस का नाही सापडला ना?
त्यांनी नकल.
जसं तुम्ही त्यावेळेस शोधला पाहिजे होता ना.
बरोबर आहे, पण त्याच्यानंतर हद्दी दाखवताना शोधलं.
मॅडम, सोपा मार्ग आहे, सोपा मार्ग आहे.
हा,
सुनावणी ठेवा, सुनावणीमध्ये जे आहे ते समोर मांडा.
साहेबांनी आता थोड्या वेळापूर्वी ना या साहेबांनी सांगितलं का, त्या पद्धतीने जर तुम्ही केलं ना, जसं ताईंनी सांगितलं किंवा साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने जर संपूर्ण लोकांना तुम्ही नोटिसा काढल्या, त्यांची संयुक्त मिटिंग लावली आणि त्याच्यातून जर मिटिंग मधून तुम्ही जर त्याच्यातून मार्ग काढला तर तो निघू शकतो. असं आपण किती चर्चा केली, हा
यांचं चूक असेल तर चूक.
मोरे साहेबांशी बोलू का?
ते मान्य असेल.
कारण शेवटी तुम्हाला तुमच्या सिनियरचं ओपिनियन बोलते म्हणजे
नाही, मी बोलते की सरांना. नाही
नाही, आता
तुम्ही सांगा.
नाही, मी काय म्हटलं होतं ताई यांना,
उपोषण सोडवायचंय मॅडम आपल्याला,
नाही, उपोषण ठेवायचंय की चालू राहू द्यायचंय,
सोडवायचंय.
नाही सोडवायचं तर आहेच की, मी तीनदा आले की
सोडवायचं की?
मग त्यांना शब्द दिला पाहिजे ना.
नाही.
तर तुम्ही जर कमिटमेंट नाही केली तर मग कसं काय होणार?
हो हो हो, सोडवायचं.
शब्द म्हणजे लिखित हा का?
हो, लिखी लिखी, ती काळजी करू नका. इथं काय ऑन the spot खरं खरं, खोटं काय होणार नाही.
नाही, त्यांनी ना एक पत्र काढलंय सर, त्या पत्रावरती मॅडमच्या सह्या नाही, तारीख नाही. बरं, 2 तारखेला त्यांनी पत्र दिलंय असं त्यांनी त्याच्यात उल्लेख केलाय, तो पत्र दिलेला नाहीये.
भैया, आप गलत बात कर रहे हैं. एक तरफ बोलते की खुना है और बोलते की पाऊल वाटते, तो पाऊल वाट का नकाशा इतना बड़ा कैसा हो सकता है?
भाऊ भाऊ मित्रा,
त्यांनी एक पत्र काढले ना, त्या पत्रावरती मॅडमची सही नाही. मग हे पत्र कोण काढतंय?
हे बघा, ते दाखवतो लगेच.
अधिकाऱ्यांच्या सहीने ते पत्र निघायला पाहिजे ना.
या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करता येईल.
सह्या नाही त्याच्यावर, तारखा नाही त्याच्यावर, काय चाललंय?
आपण हिअरिंग लावू.
मी ना ते तुम्ही कसं काढलं मला माहित नाही. मी ओरिजिनल नाही नाही,
चौकशी करा ना मग त्याची, आदेश करा ना.
हे बघा मॅडम,
हे बघा, ओरिजिनलच मी पाठवलेलं आहे तुम्हाला उत्तर.
कोण ठीक आहे, पण तुम्ही ज्याला तुम्ही नाही नाही नाही, असं कसं मॅडम?
हा, तो कागद तुम्ही कुठून आणला ही मला नाही सांगता येणार.
हो सांगा,
मी सही करून दिलेली होती.
काहीच नाही, शिक्का पण नाही.
अहो मॅडम, यांची चौकशी करू ना आपण.
आम्ही कसं काय आणलं ते?
सहीचं माझ्याकडे सहीचे ओशी आहेत की सहीचे
अहो चौकशी करता येईल ना.
बरं, मग आमच्यापर्यंत एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही एक शब्द वापरला, आमच्या एक मिनिट, आमच्यापर्यंत हा कागद कसा आला त्याची चौकशी करा ना मॅडम.
ना, बिना सहीचं कसं पाठवलं हे आहे.
हा, मग तुम्ही चौकशी करा ना, कुणी दिला आम्हाला?
ऐका, एक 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 आपण एक मिनिट,
आम्ही दोषी असेल तर आमच्यावर कारवाई करा. पण ते बोलतात कसं? हो सर, कसं बोलायचं?
तसं नाही म्हणत मी, मी सहीचं बिना सहीचं पाठवलं नाही हो का, माझ्याकडे ओसली असं मी म्हणत.
तुम्ही म्हणता बरोबर आहे ना, आम्ही मान्य करतो, पण आम्हाला देणारा कोण येतो?
ते काय हे सगळ्यांना मी प्रती पाठवल्या होत्या.
एक मिनिट.
हो भाऊ, एक मिनिट
बोला बोला.
अरे मग तू 3 दिवस का बसला?
थांब, एक ताई ताई एक मिनिट थांब.
ह्याच प्रश्न
भाऊ भाऊ एक मिनिट, भाऊ
चुकीचं करू नको. ती एक
आता तुम्ही आले म्हणून
भाऊ एक मिनिट,
महिला अधिकारी आहेत त्या, आपल्याला हा विचार पण केला पाहिजे.
हा
एक मार्ग
बरोबर आहे ना.
त्यांच्याकडून समजा एखाद्या व्यक्तीने चूक केली असेल त्यांच्या कार्यालयातून,
काढायचा. लाईव्ह चालू आहे. हा?
लाईव्ह
हा.
तर आता ते तपासणी करतील ना
तपासणी करतो, चौकशी करतो आम्ही.
येस.
हा,
की हे पत्र त्यांना कसं मिळालं. मॅडम हे
आणि अजून एक रिक्वेस्ट असेल ताई मध्ये, सॉरी सॉरी सॉरी, माफ करा.
हा बोला बोला, सॉरी बोला बोला.
अजून एक रिक्वेस्ट असेल, असे जी लोक आहे ज्यावेळेस तुम्हाला पत्रव्यवहार करतात ना, तुम्ही एक किंवा दोन पत्राला जर दखल घेतली तर ही वेळ येणार नाही. मेहरबानी करा, त्या लोकांचे पहिले किंवा दुसरं पत्र आलं ना त्याच वेळेस तुम्ही दखल घ्या, तर ही वेळ येणार नाही.
सवय लागलेली आहे. हा, याच्यामुळे आज ही वेळ आली, यांना
म्हणजे एक मिनिट, एक मिनिट.
आतापर्यंत काही एक पण शब्द नाही ऐकला आपण.
उपोषणाची बसायची वेळ आली.
आता इथे ताई आलेत ना भाऊ, एक मिनिट ऐका ना, आता आपण प्रश्न सोडू.
तुम्ही कोणी असो बिचारा गरीब गरीब,
मॅडम, काय काय करता येईल?
ते तपासणी करू, तपासणीला शिरेस्तेदारला लावू, त्याच्यानंतर आपण बोलवू सगळ्यांना. काय प्रॉब्लेम
पण यांच्यावर अन्याय झाला असेल तर
तो दुरुस्त केला पाहिजे,
आपण हा
ज्यांनी यांना खोटं पत्र दिलंय असं प्रूव्ह झालं तर त्यांच्यावर कारवाई होईल.
ते तुम्ही दुरुस्त करून द्यायचं. नाही झालीच पाहिजे. तुमच्या ऑफिसमधून तुमची सहीच पत्र गेलं पाहिजे.
पत्र तर खोटं दिलेलं नाही अजिबात,
अहो त्यांना अहो चौकशी करा.
तुम्ही चौकशी करा ना मॅडम.
पत्र खोटं दिलेलं
अहो
अहो मॅडम,
नाही. मी ते ते नाही, मी हे बघा माझ्याकडे सहीचं प्रूफ आहे,
सगळे अधिकार तुमच्या हातात, तुम्ही चौकशी करा.
अहो त्यांना कसं केलं आपण
पत्र दिलेलं आहे
बरं एक मिनिट, तुम्हाला पत्र
शोधू ना
आपण खोटं दिलेलं नाही.
कोणी दिलंय?
पोस्टाने आले आम्हाला.
हा, मग आता तुम्ही त्या पोस्टमन,
मग पोस्टामध्ये ना ओरिजिनल सहीचेच मी स्वतः सगळ्यांना टाकलं होतं.
ठीक, पोस्टमनला आपण समोर घेऊ,
हे बाकी तपासणी तुमच्या जी तपासणी आहे ती तपासणीचं करू आपण.
मॅडम, सगळ्या प्रकारची चौकशी
पोस्टमनला
एक काम करा,
करू.
समोर घेऊ ना.
तुम्ही पोस्टाला सुद्धा पत्र काढा.
मग
मी स्वतः पोस्टाशी पण बोलते का पोस्टमॅन मॅनेज झाला का काही चुकीचं?
ताई ताई यांनी बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
एक मिनिट हो, हा माणूस बाबा बोलतो.
एक भाऊ, एक
काय झालं त्याच्यापेक्षा बघा, तुम्ही महिला अधिकाऱ्यावर एलिगेशन होऊ नये ही माझ्यासारख्या एका महिलेची अपेक्षा असली पाहिजे. आणि तुम्हाला संधी देणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे, पण ते कर्तव्यात चूक नाही झाली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जर ह्या गोष्टी तुमच्या समोर येत आहेत ते कशा बरोबर आहेत आणि कशा चूक आहे तुम्ही प्रूव्ह करा ना. एक मीटिंग लावून काही अडचण नाही. पत्रकारांना बोलून प्रेस पण घेऊ शकता तुम्ही, ज्यावेळी तुम्ही न्याय द्याल की बाबा खरोखरच आमच्या ऑफिसकडनं किंवा तिथून काहीतरी चुकीचं घडलंय तर ते आपण फ्लॅश केलं पाहिजे. आपण त्याची दखल घेऊन आपल्यासारख्या ऑफिसमध्ये असं घडणं हे योग्य नाही, तर आपण पोलीस स्टेशनला देखील सामोरे जाऊ. आपण तुमच्या सिनियर मोरे साहेबांशी सुद्धा बोलू आणि यांनी
आणि यांचं खोटं असेल त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल करू, काळजी नका करू.
हा
जर काही चुकीचं केलं असेल ना तर यांच्यावर कारवाई करू.
त्यांच्यावर कारवाई करू.
बिंदास, मान्य आहे आम्हाला.
मान्य आहे ना?
हो, कायद्याचं उल्लंघन होणार नाही.
पण दूध का दूध और पानी का पानी होना चाहिए, बरोबर काय ताई?
हो बरोबर बरोबर. हो.
बरोबर मॅडम? तर मग तुम्ही त्याची चौकशी लावा आणि नव्याने सगळ्या नोटिसा काढून एकदा संधी द्या. तुमच्या मोरे साहेबांशी आणि कलेक्टर साहेबांना पण आम्ही पत्र देणार की असं असं उपोषण होतं. आणि वाणे साहेब तुम्ही पण ते हे घ्या की जे करून ही जे काही आपण त्यांचं सोडवलं उपोषण तर त्यांना न्याय मिळण्यासाठी.
हो
आणि मॅडमनी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे.
हो
आपण त्यांना सांगतो की सिनियरकडे पण इन्व्हॉल्व करा मोरे साहेबांना, जेणेकरून त्यांना मदत होईल.
हो
आणि खऱ्या अर्थाने जो कोणी चुकीचं करत असेल किंवा काय असेल तो होऊ शकतं, आणि नसेल आणि हे दोषी असतील तर तेही कळेल आपल्याला, बरोबर की नाही? पण 26 जानेवारी आहे आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी जर इथे या असं
मॅडम, तुम्ही ताई, तुम्ही यांना आव्हान काय कराल? तुमचं आव्हान घेऊ. उपोषण करताना.
नाही, माझं आव्हान एकच असणार आहे की जे काही तुम्ही दाखवलेले डॉक्युमेंट आणि जे काही मॅडमनी दाखवले आणि याच्यामध्ये काही गोष्टी संशयास्पद दिसत आहेत, बरोबर आहे? नकाशा अर्धाच असणं, किंबहुना परत तो अख्खा मिळालाय असं दाखवणं, 7 दिवसाच्या आत ते होणं. एक मिनिट, तुमचा कोणता पेपर आहे?
नाही नाही,
ठीक आहे.
काय ते देणारच आहे.
बर,
काय होतं माहिती का, चुकीचं गेलं नाही पाहिजे.
नाही
मुळात म्हणजे तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी भावना म्हणून तुम्ही बसलात की नाही, पण त्याच्या तुमच्या दोघांमध्ये दरी निर्माण करणारे किंवा हे कार्यालय आपल्याकडे डोळे झाक करतंय म्हणून तुमच्या मनामध्ये एक द्वेष तयार झालेला आहे आणि सगळ्यांच्या आहे, तुमचाच नाही, असा खूप लोकांच्या मनामध्ये राग आहे की आपल्याला भूमी अभिलेखला न्याय मिळत नाही. जसे की आता कबाडी म्हणाले, खरं आहे ते सत्य आहे, परंतु सत्याला जर जाग आणायची असेल तर आपण ती तपासणी केली पाहिजे, पडताळणी केली पाहिजे. दोन्ही बाजू, नाण्याच्या दोन बाजू आहे, त्या शो झाल्या पाहिजेत. त्यांनी पण सहकार्य केलं पाहिजे, त्यांनी त्यांचं ऑफिस तपासावं आणि आपण सुद्धा आपल्याकडे अजून काय तुम्हाला पोस्टाने आलंय, ते पोस्टाने आल्याचं आहे ना, जपून ठेवलं ना तुम्ही, दाखवा.
आहे ना,
पोस्टाने आलंय तर मॅडम त्याला आपण नकारू शकत नाही. मग तिथे कोणी मस्ती केली ते पण शोधलं पाहिजे, त्याची त्याग करता येईल ना ते.
ट्रॅक करता येतं ना मॅडम ते. हो, ते नंबर RM number track करता येतो.
तुम्ही फोटो काढून घ्या, कारण असं जर घडलं तर कोणाचा विश्वास राहणार नाही हो.
ते दुसरं असतं.
नाही नाही, ओरिजिनल केला वो फाईल में फट जातो ना.
काय नाही,
नाही, तू झेरॉक्स होती, झेरॉक्स होती, हे ओरिजिनल आहे. कारण ते फाईल मध्ये फाटून जाते म्हणून ठेवलं.
सही असेल ना त्याच्यावर?
नाही, सही सही नाही, काही नाही, तारीख नाही, सही नाही, संदर्भामध्ये प्राप्त
नाही, सही नाही, काही.
तारीख पण नाही ना मॅडम, हे बघा
अर्ज आहे तो पण आपण त्या तारखेला केलेला नाही कधी.
त्या पत्रात नमूद पत्राचा जो तारीख आहे ती पण
दिनांक
ते पण नमूद नाही.
चुकीची आहे,
आपण
नाही, पण आपण ना
त्याच्यात तो पत्रच
2/12
ओरिजिनल हे सगळ्यांना प्रती येतात
पाठवलेलं नाही.
2/12 23/12ला पत्र पाठवलंय.
ताई, या सगळ्यांना ओरिजिनलच केलेलं आणि ओरिजिनलच पाठवलेलं टपालामध्ये.
तो कुठं गायब झालं मग?
इथे काय घडलं
यांना पोस्टाने गेले मॅडम.
तो कुठं गायब झालं ना ते ओरिजिनल?
तारीख नाही, मग जावं क्रमांक टाकलाय,
बरोबर.
हा.
तारीख नाही टाकली.
हा जावा क्रमांक चेक करा.
चेक करा ना तुम्ही.
संपूर्ण प्रकरणाची आपण चौकशी करू, दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न.
तुम्ही महिला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, परंतु यांच्यावर चुकीचं जर यांच्याबरोबर घडलं असेल तर त्यांना न्याय तुम्ही द्यायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. ओके.
मॅडम नमस्कार. आता हे उपोषणकर्ते इथं बसलेले आहेत, त्यांचं प्रथम दर्शनी म्हणणे आमचा अन्याय झालाय, तर तुम्ही काय सांगाल, काय आव्हान कराल?
हे आपण संपूर्ण प्रकरणाची चौकशी करू आणि तपासणी करून काय जे आहे ते योग्य पद्धतीने करू प्रक्रिया.
उपोषण चालू आहे, त्यांना विनंती काय कराल?
नाही, त्यांना मी 3 दिवस झालं उपोषण सोडा म्हणून येते, विनंती पण केलेली आहे, आता पण माझी विनंती आहे,
या प्रकरणामध्ये जर तुमचा कर्मचारी दोषी असेल तर कारवाई होईल?
नक्कीच कारवाई.
उपोषणकर्ते कोण आहे? आता इथं ताई आलेले आहेत, मॅडम आलेले आहेत, त्यांचं म्हणणं या संपूर्ण प्रकरणाची आपण चौकशी करू, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू. त्यांची विनंती उपोषण सोडा.
आमचं एकच मागणी आहे, जे रस्ता जागा गेलेली आहे ना तर त्याची पूर्ण माहिती त्यांनी घेऊन यावी.
चौकशी करून दोषी असेल त्यांच्यावर कारवाई होईल.
हो, त्यांची पण कारवाई व्हावी, जे जे ज्या संदर्भात जे
संपूर्ण प्रकरणाची चौकशी होईल, दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
कारवाई होईल आणि जेव्हा पण ते मोजणी करतील त्या रस्त्याची पूर्ण माहिती आणि वड्या.
संपूर्ण प्रकरणाची चौकशी होणार आहे, समोर सगळं चालू आहे.
हो हो हो,
तुमची भूमिका?
आम्हाला हे लिहून द्यावं त्यांनी.
लिखित देतील ना, काय अडचण नाही लिखित द्यायला.
हो.
मग तुम्ही उपोषण
आणि झालेल्या ज्या मोजण्या असतील ना सर, त्या सगळ्या रद्द व्हाव्या, कारण त्या
चूक असेल तर, चूक असेल तर,
नाही नाही, चौकशी झाल्यानंतर तो
कारण की ते नाही
ते असं नाही होणार असं.
चूक असेल तर,
नाही ते
नाही नाही, मान्य मान्य नाही,
चूक असेल तर,
चूक आहेच ना ते.
हा
बरोबर आहे. आत्ताच भूमी अभिलेख अधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि ताईंनी मध्यस्थी केल्याप्रमाणे त्यांनी दिलेला जो शब्द आहे त्याप्रमाणे ती कारवाई होणार.
नमस्ते मॅडम, ताईंनी सांगितलं
कारवाई झालीनंतर संबंधित ज्या मोजण्या झाल्या असेल, नकाशे तयार झाले असेल किंवा क प्रत त्यांना दिली गेली असेल, ती तात्काळ त्यांनी त्यांच्या पद्धतीने रद्द करावे. हा,
चुकीचे असेल तर
हो.
आणि नाही आणि एक दुसरी एक विनंती अशी का याला भिजत ठेवू नये, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर या गोष्टी हा जो ज्या पद्धतीने कळवावे तुम्ही दोन्ही पक्षकारांना आणि त्या पद्धतीने त्याच्यातून मार्ग करावा.
आपण तारीख घेऊ, तारीख सुनावणीची.
आम्हाला ताईंच्या आताच्या आता येऊन ज्या ताईंनी मध्यस्थी केली त्याबद्दल ताईंचे आभार. त्यांनी योग्य पद्धतीने आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे ताईंचा शब्द पाळावा हीच आमची विनंती.
असे दाखवायला लागले तर काहीच नाही होणार.
पण असे विषय फार आहेत ना ताई,
ताई बरोबर
खूप आहे
सगळ्यांना सगळ्यांना न्याय मिळेल.
खूप आहे, म्हणजे खूप म्हणजे अक्षरशः आहे ना, अजिबात आहे त्याच्यात. हा उपोषणाचा विषय आहे, बरोबर आहे त्यांचा, त्यांना न्याय मिळायचा असेल तर तोच सगळ्यात महत्वाचा आहे बरं का भाऊ.
ताई मला बोलायचं, त्यांनी जी तारीख आपण मागितली ना त्यांच्याकडे,
तुम्ही संधी तर देतात ना, त्या संधीला तुम्ही सगळ्यांनी जाऊन बसलं पाहिजेत आणि तुम्ही बसून तुमचा ऍडव्होकेट, तुमचा माहितीचा माणूस, तुमच्याकडचे जे पुरावे आहेत हे सगळे पुरावे घेऊन त्यांना घ्या.
संधी मिळणं ही महत्वाची, ते त्याला व्यवस्थित लावले पाहिजे.
एक तारीख मध्ये होणार नाही, दोन सुनावण्या घ्या आणि त्यांना निकाल द्या त्यांनी त्याप्रमाणे.
मला बोलायचं याच विषयावरती.
हा, 30 दिवसात
आपल्याला आमचे जे वकील असेल या पक्षकाराचे वकिलांनी आपल्याला भेटण्यासाठी वेळ मागितला होता, परंतु आपण त्याच वेळेस मला वाटतं कुठेतरी पुण्याला आपली मीटिंग होती, नाहीतर त्याच वेळेस बसून आहे ना हा प्रश्न मिटला असता.
जाऊ,
त्याच्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करत होतो. मी स्वतःही आलतो.
आता पुढे असं होणार नाही, आता
ठीक झालं, आता
हे नको
पुढे असं
होणार नाही, आता
व्हायला पाहिजे फक्त
होणार नाही,
पुढचं होणार नाही.
एवढंच
पुढे असं होणार नाही.
इथून पुढे आपण घेऊया.
हो, आमचं काही म्हणणं नाही ना.
हा मॅडम, उपोषण सोडवायचं ना?
आम्हाला घरी पेशंट ये ते सगळे आम्हाला पण असं वाटतंय का रोज इथं यायचं म्हटलं
मॅडम, बाकीच्या गोष्टीला सुद्धा तुम्ही काळजी घ्या. फार प्रचंड प्रश्न पडले आहेत, रोज तक्रारी आहेत आमच्याकडे, लिस्ट भर तक्रारी आहेत लोकांच्या.
भूमी अभिलेख कार्यालय बदनाम होतंय.
आणि माझ्याकडे एवढ्या तक्रारी, मी तुमचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत का एकही माणूस ऑफिसवरती नाही, असे व्हिडिओ आहेत माझ्याकडे यांचे.
एक काम करा,
एकाही टेबलवरती माणूस नाही.
अहो नाही तशी रक्कम मागितली जाते.
एक मिनिट ऐका जरा, एकाही टेबलवरती माणूस नाहीये.
आपण कलेक्टरकडे एक मीटिंग लावू ना.
आपल्या फील्डवरचं काम असल्यामुळं ना मोजणीला
चालेल ना,
ते असं नाही, मग
जातो.
पण पहिलं आता हे
ऑफिस कोण चालवतं मला सांगा?
आपण आता नाही, आपल्याकडं 1100, ऐका, 1195 प्रकरण
ऑफिस अशी लोक चालवतात का जी? हा
ऐका ना, आपण यांचा प्रश्न सोडू.
आहेत आणि 20-20 प्रकरण
आता तुमच्या अधिकार
पहिलं उपोषण सोडू आपण.
मोजायला देतो आपण.
ओके ओके चालेल,
राजेंच्या पायथ्याशी हे जे उपोषण चालत असेल याच्यात आम्हाला लाजीरवाण नाही का?
तुम्ही ऑफिसला या ऑफिसला या, चेक करते तुमचं.
आम्हालाही कस तरी वाटतंय ना,
3
बगैर पुरावे के
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी
वर्षापूर्वी तुम्ही चेक करता, 3 वर्षापूर्वी तुम्ही चेक करता.
अगदी बरोबर.
प्रजासत्ताक दिना टायमाला आम्हाला उपोषणाला बसायची वेळ येते, हे शोकांतिका आहे.
अपन खाली बोल सकते कि भाई कब बैठेंगे, अभी तुम लोग ऐसे बैठे 4 दिन रहेंगे तो
ऐका ना मॅडम.
मार्ग काढलेला आहे आणि त्यांनी जो आता पर्याय सांगितला हा योग्य पर्याय आहे. त्याप्रमाणे अधिकारी मॅडम तुम्ही सुद्धा आणि यांनी पक्षकार तुम्ही सुद्धा हे एकत्र येऊन हा विषय सुटणार आहे. तर ताईंनी जी मध्यस्थी केली ती योग्य आहे, त्याप्रमाणे पुढची कारवाई करावी.
त्यांना कागद द्यायचंय, त्यांना जे काही आता त्यांनी कमिटमेंट केली आहे मॅडमनी, ते पत्र तयार करतात 10 मिनिटात.
ताई, उपोषण
ते पत्र द्यायची जबाबदारी पण आहे प्रशासनाची. आणि
ताई, तुमच्या मध्यस्थीने हे उपोषण सुटतंय, नेमकं काय ठरलं?
ठरलंय असं की त्यांचे जे प्रश्न आहे की रस्त्यामध्ये त्यांची जमीन जादा जादा एक्वायर करायचं काम चालू आहे, त्या ठिकाणी जेजुरी रस्ता पण गेलाय आणि ब्रिटिश कालापासूनचा असणारा रस्ता पहिला गेलेला असताना त्याचा रेकॉर्ड असताना सुद्धा रेकॉर्डवर रेकॉर्ड दिसत नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आलेल्या नोटिसा व्यवस्थित बजावल्या नाही. त्यांचे 10 प्रश्न आहेत त्याबाबत. तर त्याबाबत त्या प्रश्नांसाठी या ठिकाणी मॅडमनी चौकशी करावी. त्यांनी तसे पुरावे देखील दिले की पोस्टाने कसे नोटिसा पाठवल्या आहेत, त्या नोटिसावर मॅडमची सही नाहीये, तारीख नाहीये, जावक क्रमांक आहे, त्यांनी तो जावक क्रमांक तपासून घ्यावा आणि कोण मस्ती करताय त्यांच्या डिपार्टमेंटमधून आणि पोस्टामधून जर पत्र प्राप्त झालंय तर त्या ठिकाणी त्याची पण चौकशी झाली पाहिजे. जर समजा त्यांच्या ऑफिसचा कोणी दोषी आहे तर त्याला सोडलं नाही पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर तुम्हाला असं वाटतं की बाबा जो फिर्यादी आहे, जो या ठिकाणी पक्षकार बसलेला आहे, हा चुकीचा आहे, तर आपण नक्की त्याला पण शासन करू, परंतु त्याने दिलेले पुरावे तपासून घेऊन डिपार्टमेंटने सुद्धा त्यांना सहकार्य करावं असं पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माझं सांगणं आहे. आणि एकाच वेळी जेव्हा आता हेरिंग घेतली जाईल त्याची वेळ टाकून ते पत्र आता त्यांनी द्यावं. मॅडमनी कबूल केलं आहे. मी त्यांना सांगितलं की त्यांचे सिनियर मोरे साहेब जे आहेत पुण्याला बसतात, त्यांच्याशी त्यांनी डिस्कस करावं आणि या ठिकाणी येत्या 30 दिवसाच्या आत हा प्रश्न कसा मार्गी लागेल. कोल्हेमळ्यातला प्रश्न 40 वर्ष मार्गी लागला नाही, पण आता कलेक्टर साहेबांनी मनावर घेतलं आणि 2 आठवड्यात तो प्रश्न बावनकुळ्यांनी सांगितल्यानंतर मी त्यांना भेटल्यानंतर एक हेरिंग झाली ना आता, बरोबर ना मॅडम, आता दुसऱ्या हेरिंगला 30 तारखेला कंप्लीट होतोय. तसं या ठिकाणी कारण 25 कोटी पालकमंत्री चंद्रकांत दादा असताना टाकले होते, अद्याप निर्णय होत नव्हता. तर तुम्ही विचार करा की एवढं मोठं शासनाचं काम शासनाकडनं होत नव्हतं, ते आता आपण करायला घेतलंय. तर तुमचा प्रश्न देखील तुमच्यासाठी फार जिव्हाळ्याचा आहे, ते शासनाचं शासनाला पडली, पण इथं तुमच्यासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, बहुत ही जरुरी आहे. इसलिए तू जे उपोषण केलंय आता त्याच्या मागे लाग. उपोषण संपलं म्हणजे तुला न्याय मिळाला असं होत नाही. ते जे कागद देणार त्याला पुरावाही तितके सक्षमतेने दिलं पाहिजे. वाणी साहेब जे म्हटले की आता 26 जानेवारी आहे, ताई चला ताई चला, ते उपोषण सुटलं पाहिजे. बरं दिसत नाही की इथे एकीकडे आपण झेंडा वंदन करतो आणि एकीकडे त्या ठिकाणी उपोषण करते बसले आहेत. त्या ठिकाणी मी तातडीने आली, परंतु माझी अशी इच्छा आहे की ते चांगलं दिसत नाही की ते योग्य वाटत नाहीये स्वतंत्र दिवस असताना आपण हे करावं. तर या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हे सगळं होऊ नये. आज आपण त्या मॅडमनी सांगितलं, कारण 4 दिवस, आता 3 दिवस सुट्ट्याच आहेत आणि त्या मॅडमनी मान्य केलं की 3 दिवस त्या इथे येत आहेत आणि तुम्हाला उपोषण सोडा म्हणून सांगतायत. तर त्या मॅडमचा देखील आपण आदर ठेवू. त्यांनी जबाबदारी स्वीकारली आहे. मी तर त्यांच्या सिनियरला सांगत होतो, पण त्यांनी घेतली आहे जबाबदारी. तर त्यांनी त्या जबाबदारीला बांधिलकी दाखवावी, पत्र द्यावं. आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये DYSP साहेब सुद्धा म्हणाले की ताई मी पोहोचतोय, पण मी त्यांना म्हटलं सर तुम्ही कोणालाही पाठवा. त्यांनी मोरे साहेबांना पाठवलंय. मोरे साहेबांनी देखील ती जबाबदारी ओळखून या ठिकाणी उपोषण सुटत जरी असलं तरी योग्य रीतीने त्यांना न्याय मिळेल अशी भूमिका आपल्या सर्वांची इथे असणार आहे. कबाडी बरोबर ना? आपल्या सर्वांची या ठिकाणी राहणार आहे. आणि त्या भूमिकेतून येत्या 30 दिवसात याची हेरिंग होऊन तुम्ही तुमचा ॲडव्होकेट 10 जण बोलू नका, कारण एका माणसाने अभ्यासपूर्वक आपले पुराव्यासकट त्या ठिकाणी मांडलं तर त्याला न्याय मिळतो आणि समोरच्याला देखील लपायची जागा मिळत नाही. म्हणजे प्रशासन सुद्धा लपणार नाही. आपण पुराव्यानिशी मांडायला सांगू आणि पुराव्यानिशी तुमच्याकडे आहे पण तुम्हाला मांडणी जमत नाही. सुगरण किती सुगरण असली तर तिला वाढणी जमली नाही तर समझ में आया ना, खाना कितना भी अच्छा बना, पेट में भूख नहीं होगी तो खाते नहीं, मगर परोसने वाली अच्छी हो तो वो देख के आदमी का दिल होता है कि नहीं खाना चाहिए. तो वैसे आप आपके जो आपको अभी तकलीफ है, जो भी अभी आपको लगता है कि हमारे साथ गलत हो रहा है, उसको रखने के लिए ॲडव्होकेट को बोलो आणि तिथे पण तुम्हाला जे सहकार्य लागेल ते आम्ही सगळे करू, परंतु ती मांडणी व्यवस्थित झाली पाहिजे. प्रत्येक प्रश्नाचं त्या ठिकाणी पुरावा देऊन तुम्ही त्यांच्याकडनं ते बरोबर करून घ्या, असंच मी तुम्हाला विनंती करेन. मी देखील तुम्हाला सांगेन की आपला होत असणारं येणारं 26 जानेवारीचा कार्यक्रम त्याला अनुसरून तुम्ही तुमचं उपोषण असं राहू नये आणि तुम्हाला न्याय मिळावा, न्याय मिळावा. कारण एकीकडे 75 वर्ष या ठिकाणी कशाला होत आहेत वाणी साहेब? संविधानाला. संविधान गठन होणारा 75 आहे आणि म्हणून फार महत्व आहे की न्याय हा मिळालाच पाहिजे.
आम्ही सगळे तुमच्यासोबत न्याय मिळेपर्यंत. मॅडम, सुनावणीची पहिली तारीख कधी?
नोटीस काढावं लागतं.
आपण तारीख सांगा ना, महिन्यानी, 15 दिवसांनी, 8 दिवसांनी.
8 दिवसांनी, 10 दिवसांनी
8 दिवसांनी पहिली सुनावणी. यांना तुमची विनंती.
नाही, तपासणी करून जी काय आहे ते मी निर्णय घेईन.
उपोषण सोडा अशी विनंती.
Yes yes.
कबड्डी सेवा जरा.
पिले पिले लिंबू सरबत आहे.
लिंबू सरबत. अरे वा वा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.